समर्थ नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे शेवग्याच्या पानाची भाजी. ही भाजी खूप छान वाटते आणि बनवायलाही तेवढीच सोपी आहे. मी इथे शेवग्याची पालं हे काढून घेतली आहे, स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि धुवून घेतली आहे. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही पानं थोडी मोठी असेल तर थोडीशी चिरून घ्यायची. मी आता ही भाजी थोडी चिरून घेते. मी भाजी आता छान अशी चिरून घेतली आहे आणि आता आपण हे भाजी बनवायला घेऊया. इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे, त्यामध्ये भाजी घालून घेते मी. एकदम साधी आणि सोपी भाजी आहे बनवायला, कोणी सहज बनवेल, अगदी नवीन शिकणारे पण बनवू शकतील एवढी सोपी भाजी बनवायला आहे. पण खायलाही तेवढी छान वाटते आणि पौष्टिकही तेवढीच आहे. इथे मी आता सर्व ही भाजी घालून घेतली. इथे मी 2 कांदे चिरून घेतले आहेत, बारीक चिरून घेतले आहेत असे, आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत आणि अशा मी लांब कापून घेतल्या आहेत, कारण बारीक कापल्या तर आपल्या भाजीमध्ये कळत नाही, त्याच्यामुळे मी अशा कापून घेतल्या. आता हे घालून घेते त्याच्यामध्ये. कांदा आणि मिरची घातली, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. ही भाजी कमी होते शिजल्यानंतर, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. थोडीशी हळद घालते, पाव चमचा एवढी, आणि मिक्स करून घेते. इथे मी कांदा घातला, मीठ वगैरे घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. ह्या भाजीला कांदा थोडासा जास्तीचा घालायचा, पण छान वाटते भाजी ही. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, हे झाकण ठेवते, गॅस कमी केला आहे आणि शिजवून घेते. इथे मी भाजी शिजत ठेवलेली, एक वेळा मी परतून घेतली थोडीशी आणि आता ही भाजी छान शिजली गेली आणि कांदाही कच्चा घातलेला आपण, तरी पण तो शिजतो छान भाजीबरोबर. आता त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते, तेल घातलं नव्हतं, 2 चमचे भरून तेल घालते आणि थोडंसं मी खोबरेल तेल घालणार आहे, एखादा किंवा चमचा, छान चव येते. मिक्स करून घेते, तेल घालून मिक्स करून घेतली भाजी मी. आता त्याच्यामध्ये हे खोबरं, ओलं खोबरं घालून घेते. आणि परत एकदा मी मिक्स करून घेते. इथे आता खोबरं घातलं, तेल घातलं आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे भाजी. आणि परत मी झाकण ठेवते, खोबरं शिजायसाठी फक्त एक वाफ काढून घेते. खोबरं घातलेलं आणि एक वाफ घ्यायसाठी ठेवलेली फक्त.
इथे आता आपली भाजी तयार झाली आहे. मी हे खोबरेल तेल घातलं मी, पण तुम्हाला जर नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. आता मी गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार झाली आहे. अत्यंत पौष्टिक भाजी आहे आणि बनवायलाही तेवढीच सोपी आहे आणि चवीला पण तेवढीच छान वाटते. मी इथे आता ही ज्वारीची भाकरी बनवली आहे. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, कुठचीही भाकरीबरोबर खा तुम्ही, भाजी खूप छान वाटते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.